राष्ट्रवादी काँग्रेस अधिकाचा गट एक नाराज आहे अनेक जागा हातातून गेल्याच्या चर्चा त्यांच्या पक्षात चर्चा सुरू आहे खरं तर हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय त्यावर मी भाष्य करणं उचित नाही परंतु कार्यकर्त्यांमध्ये कुठल्याही पक्षाच्या अशा पद्धतीची एक अस्वस्थता असणं अगदी स्वाभाविक आहे कारण जे नेतृत्व एकेकाळी बावीस तेवीस जागांविषयी निर्णय घेऊ शकायचं त्या नेतृत्वाला अवघ्या चार जागा या समोर आलेल्या आहेत आणि जर लोकसभेला अशी परिस्थिती असेल तर विधानसभेला काय होईल की हा संभ्रम अनेक कार्यकर्त्यांच्या मनात असणं स्वाभाविक बरं ते चार उमेदवार दिले त्यातही एक उमेदवार घरातला द्यावा लागतो एक उमेदवार पक्षाचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष द्यावे लागतात आणि बाकी दोन उमेदवार धाराशिव आणि शिरू हे दोन्ही उमेदवार आयात करावे लागतात त्यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता असणं स्वाभाविक आहे त्यात चार जागा आहेत त्या जागाही पोलभळी दाखवले की त्या चारही मिळत गेले यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे काही मित्रपक्ष असतील या महायुतीचीच एक फार मोठी घसरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि आता हे जे पूल आलेले आहेत या पोलमध्ये काय परिस्थिती होती मायपूर जनता पक्ष